छत्रपती Sambhaji Raje यांची पत्रकार परिषद थेट प्रक्षेपण.
तिथं आज चर्चेला सुरू झालेली आहे. पण प्रामुख्याने मला जे मी प्रेस घ्यायला लागलोय तो प्रामुख्याने कारण होता की एकशे दोनची घटनेची दुरुस्ती. या एक तीन चार दिवसात अनेक विषय असे महाराष्ट्रात निर्माण झाले की एकशे दोनची घटना जी दुरुस्ती झालेली आहे ते नेमकं काय झालंय, ते सेंट्रल गव्हर्नमेंटनी राज्याचे अधिकार बाधित ठेवलेत काही नाहीत, ह्याच्यावर बरीच चर्चा सुरू झाली होती. आणि परवाच मी पुण्यात एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये बऱ्याच गोष्टी मी क्लिअर केल्या. आजही प्रामुख्याने आम्ही केंद्रीय न्यायमंत्री, सामाजिक न्यायमंत्री माननीय गेहलोतजी होते, त्यांच्याबरोबर त्यांचे राज्यमंत्री रामदास आठवलेजी होते, दुसरे राज्यमंत्री कटारेजी होते, ह्यांच्याशी आमची सविस्तर चर्चा झाली. आणि मी त्यांना सांगितलं, माझ्या समवेत राजेंद्र कोंढरेजी होते, राज निंबाळकर, धनंजय जाधव सुद्धा होते, आणि मी त्यांना सविस्तर सांगितलं की राज्य ज्यावेळी हा विषय लोकसभेत तर पारित झाल्यानंतर हा राज्यसभेत आला आणि राज्यसभेत चर्चा व्हायच्या अगोदर तो सिलेक्ट कमिटीमध्ये नेण्यात आला होता. आणि सिलेक्ट कमिटीमध्ये ज्या विषय आल्यानंतर ज्याचे अध्यक्ष भूपेंद्र यादव होते आणि कोल्हापूरचे चार कोल्हापूरचे म्हणायच्या महाराष्ट्राचे चार सांसद सुद्धा होते, प्रफुल्ल पटेल, हुसेन दलवाई, अनिल देसाई, डॉक्टर विकास म्हात्रे विकास म्हात्रे सगळे तिथे उपस्थित होते. आणि तिथं स्पष्टपणाने अनिल देसाई, डॉक्टर विकास म्हात्रे विकास म्हात्रे सगळे तिथे उपस्थित होते. आणि तिथं स्पष्टपणाने सिलेक्ट कमिटीने लिहिलं, आणि हे आम्ही मंत्री महोदयांना सांगत होतो मगाशी, त्या सिलेक्ट कमिटीने स्पष्टपणाने आपलं नमूद केलेलं आहे आणि तेही प्रामुख्याने बारावा बारावा मुद्दा आहे ज्याच्यातून राज्याचे अधिकार हे शासन सेंट्रल गव्हर्नमेंटने काढून घेतलेले नाही आहेत, हे क्लिअर कट त्याने सांगितलं. हे आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं. मंत्री महोदयांनी आपल्या राज्यसभेत आपल्या भाषणात सुद्धा बोलून दाखवलं की एकशे दोनच्या घटनेच्या दुरुस्तीत आपल्या राज्याचे अधिकार हे काढून घेतले नाहीत, हेही मी त्यांना दाखवलं. आणि आनंदाची बाब ही आहे की त्यांना सुद्धा तो मुद्दा पटलाय, त्यांना सुद्धा तो मुद्दा पटला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला स्पष्टपणे, आम्ही अधिकार आम्ही तुमच्या राज्याचे अधिकार हे काढून घेतलेलेच नाही आहेत, ते पूर्णपणे बाधित आहेत, त्याला हात सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंट लावणार नाही. आणि त्यांनी वाचून सुद्धा दाखवलं की जे काही चेंजेस असेल ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही ओबीसीचे असतील किंबहुना एस सी एस टीचे असतील त्या बाबतीत असेल, राज्याच्याला हात ते लावणार नाही आहेत. जे काय परवा अटॉर्नी जनरल बोलले असं एक इंटरप्रेट केलं जातं, त्यांनी सुद्धा क्लिअर केलं, काही काळजी करू नका, ज्यावेळी सेंट्रल गव्हर्नमेंटचा ही वेळ येईल, ज्यावेळी आपली भूमिका मांडायची आहे, त्यावेळी आम्ही स्पष्टपणाने सांगू की राज्याचे अधिकार आम्ही काढून घेतलेले नाही आहेत. जे आणि हे नुसतं महाराष्ट्रासाठी लागू होणार नाही आहे, हे सव्वीस राज्यांसाठी सुद्धा हा दिलासा असणार आहे. या प्रसंगी मला आपल्याला मुद्दामून सांगायचं. आणि एक सविस्तर डिटेल्समध्ये काय बोलायचं असेल तर आपले मराठा समाजाचे जे प्रामुख्याने नेहमी विषय मांडतात आपले कोंडरे साहेब बोलतील.
आज आपल्या संसदेमध्ये जी बैठक झाली, ह्या बैठकीमध्ये एकशे दोनव्या घटना दुरुस्तीमुळं मान्य सर्वोच्च न्यायालयाने सव्वीस राज्यांना महाराष्ट्र सरकारच्या विनंतीवरनं याच्यामध्ये एकशे दोनमध्ये भूमिका मांडण्यासाठी नमूद केलेलं आहे आणि आदेशित केलेलं आहे. आणि चार राज्यांनी आज त्याच्यामध्ये तारीख पण मागितली आणि ती मान्य न्यायालयाने दिलेली आहे. वास्तविक एकशे दोनच्या मुद्द्यावर राज्य सरकारचे अधिकार अबाधित असण्याच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्र सरकारने जेव्हा कायदा केलेला आहे, तर ह्या कायद्याला जर अशा प्रकारे दुरुस्ती झालेली आणि त्याच्यात आदेशित झालेलं नसताना हा कायदा बाधित झाला असता आणि त्या दृष्टिकोनातनं ही केस फार मोठे लांबणीवर पडण्याची शक्यता होती. त्या दृष्टिकोनातनं केंद्राने आपलं म्हणणं की राज्य सरकारचे अधिकार जे आहेत ते तसेच ठेवलेले आहेत, त्या बाबतीमधला ॲफिडेविट केंद्र सरकारने तातडीने सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावं, यासाठी आज आम्ही शिष्टमंडळाने छत्रपती संभाजीराजेंच्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेतली आणि त्या निवेदनामध्ये ही सगळी बाब स्पष्ट केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं सव्वीस राज्यांना आणि विशेषतः महाराष्ट्राला सरकारने, केंद्राने हे ॲफिडेविट फायनल केल्यानंतर आपले जे अधिकार आहेत त्या अधिकाराच्या बाबतीत दिलासा मिळेल, अशा प्रकारे आम्हाला ह्या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगावंसं वाटतंय.
झालं का? राजे, मला एक विचारायचं आहे, मागची जेव्हा सुनावणी झाली त्यावेळेस ओरली सांगितलं केंद्र सरकारकडून की राज्याला अधिकार नाहीये आणि त्यानंतर कोर्टानं वेळ दिला सर्व राज्यांना की तुम्ही आपलं प्रतिज्ञापत्र सादर करावं. मग आतापर्यंत केंद्र सरकारने कोर्टामध्ये आपली बाजू अजून सुद्धा मांडलेली नाहीये. तुम्हाला आता जाऊन भेट घ्यावी लागली, मंत्र्यांना सांगावं लागलं की तुम्ही लवकरात लवकर, त्यामुळे केंद्र सरकार पण जबाबदार नाही का या सगळ्या याला उशीर होण्यासाठी?
नाही नाही, एक लक्षात घ्या तुम्ही की ज्यावेळी अटॉर्नी जनरलनी आपलं मत मांडलं पण त्या मताचं इंटरप्रिटेशन हे वेगळं झालेलं आहे.
बर,
ते बहुतेक करून असं काहीतरी बोललेत, शक्यता आहे असं म्हटले.
मे बी
हां, म्हणजे त्यांनी प्रतिज्ञापत्र दिले नाही, एक सबमिशन केलं असं आपण समजूया.
हो, बर
पण एक विषय हे निश्चित आहे की इतर राज्यातल्या लोकांना आपण ओढल्यामुळं हा विषय प्रलंबित होणार आहे. म्हणजे लगेच काय आज जसं चार राज्यांनी सांगितलं की आम्ही आम्हाला थोडा वेळ द्या आणि एक महिनाभर द्या किंवा आणि किती दिवस म्हटले मला माहीत नाही, पण तो विषय हा पेंडिंग होणार हे निश्चित असं दिसायला लागलेलं आहे. पण प्रथमदर्शनी आज जी आमची जी मीटिंग जी झाली त्यामध्ये क्लिअर कट आम्ही आमची भूमिका सांगितली, कारण मी स्वतः राज्यसभेत हजर होतो. राज्यसभेत कशी सिलेक्ट कमिटीमध्ये जो विषय चर्चेत आला आणि स्वतः मंत्री महोदयांनी त्याचं उत्तर कसं दिलं की आपल्या राज्याचे अधिकार काढून घेतले जाणार नाही, ह्याच्यावर बरीच आमची आज चर्चा झाली. आणि एक हा जो सेंट्रल रिप्रेझेंट करणार आता म्हणजे शेवटच्या दिवशी सेंट्रलची भूमिका आहे मांडायची, त्यावेळी एकशे दोनची दुरुस्तीच्या बद्दल ते सविस्तर बोलतील. आणि हा दिलासा नुसता महाराष्ट्रासाठी नसेल तर हा दिलासा एक, एक एकंदरीत सगळ्या सव्वीस राज्यांसाठी असणार आहे.
नाही, चित्र असं निर्माण झालेलं आहे की जेव्हा मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी म्हणजे एकशे दोनच्या संदर्भातली त्यांचं.
एक छोटासा ब्रेक, लगेच भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat.